या बातमीचे प्रायोजक मोहिनी वॉटर पार्क, कंदलगाव, दक्षिण Solapur. देशपातळीवर सुशीलकुमार शिंदे यांचे Solapur असं नावलौकिक असल्यामुळं Solapur मतदारसंघाकडे पुन्हा देशाचं लक्ष लागलंय. या मतदारसंघातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ अशा तीन वेळा सुशीलकुमार शिंदे निवडून गेले. त्यामुळेच केंद्रात त्यांना ऊर्जा मंत्री, केंद्रीय गृहमंत्री तसेच संसदेच्या सभागृहाचे नेते अशा मोठ्या पदाची जबाबदारी काँग्रेसनं दिली. मात्र याच मतदारसंघातून दोन हजार चौदा तसेच दोन हजार एकोणीस या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांना पराभव पत्करावा लागला. तसेच दोन हजार चार साली सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असताना झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पत्नी उज्ज्वलाताई शिंदे यांचा भाजपचे तत्कालीन उमेदवार सुभाष देशमुख यांनी पराभव केला. त्यामुळे या मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे दोन वेळा आणि त्यांच्या पत्नी उज्ज्वलाताई एकदा पराभूत झाल्या. या पराभवाचा वचपा काढण्यासाठी सध्या आमदार प्रणिती शिंदे जोरदार लढाई करत आहेत.
ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे, ही निवडणूक आपण देशासाठी करतोय. ज्यांच्या रक्तात काँग्रेस आहे ह्यांनी ही निवडणूक लढली पाहिजे. ही माझ्या एकटीची निवडणूक नाही. जर तुमच्या रक्तात काँग्रेस असेल तर तुम्ही शंभर टक्के त्या घरापर्यंत पोचाल आणि मोदी आणि भाजप विरोध बोलणार म्हणजे बोलणार.
एकोणीसशे शहाण्णव साली या मतदारसंघातून भाजपचे लिंगराज वल्याळ यांनी काँग्रेसच्या धर्मण्णा सादुल यांना पराभूत करून विजय मिळवला होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव या दोन्हीही निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी लिंगराज वल्याळ यांचा पराभव करून विजय मिळवला. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री झाल्यामुळे Solapur लोकसभा मतदारसंघात झालेल्या दोन हजार तीनच्या पोटनिवडणुकीमुळे भाजपचे प्रतापसिंग मोहिते पाटील विजयी झाले. त्यांनी आनंदराव देवकते यांचा पराभव केला. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे एक्क्याण्णव मते मिळवून शरद बनसोडे यांचा जवळपास लाखभर मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये शरद बनसोडे यांनी पाच लाख सतरा हजार आठशे एकोणनव्वद मते मिळवून सुशीलकुमार शिंदे यांचा जवळपास दीड लाख मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा भाजप उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मते मिळवून सुशीलकुमार शिंदेंचा एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे आठ मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांना तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर तर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार मते मिळाली होती. दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये Solapur लोकसभा मतदारसंघात सेहेचाळीस टक्के तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये छप्पन टक्के आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अठ्ठावन्न टक्के इतके मतदान झाले. यंदाच्या निवडणुकीमध्ये वाढता तापमानाचा पारा आणि दुष्काळी परिस्थिती यामुळे मतदानाचा टक्का वाढवणे हे निवडणूक आयोगासमोर मोठे आव्हान आहे.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. five hundred plus world's best universities across nineteen plus countries. Venue, first floor, office, Hotel Orient Elite, Palives, Solapur. Contact seven nine double seven double six four zero five three.